नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. तर आज आम्ही चाललो आहोत लोहगडला. पहिला किल्ला आम्ही गेलो तो पेप किल्ला, दुसरा कोथळीगड, तिसरा रायगड आणि आजचा आमची प्रवास वरती लोहगडला. तर बघूया आजचा प्रवास कसा होतो तो. आमच्यासोबत लक्की आहे, कुणाल आहे आणि गिरीश सुद्धा आहे. काहीच आता आम्ही सी एन जी भरायला आलो आहोत. सी एन जी भरल्यानंतर आमची परत कूच वळणार लोहगडाकडे. गाईज, बाहेरचा व्ह्यू बघा कसा आहे. गाईज, आम्ही आता लोहगडला चाललो आहोत. लोणावळा साईडचा तुम्ही व्ह्यू बघू शकता, किती सुंदर आहे. थोड्याच वेळात लोहगडाला पोहोचू. पाचचा व्ह्यू तुम्ही बघू शकता. तिकडे एक वॉटरफॉल आहे. वॉटरफॉलचं नाव माहिती नाही मला. बाकी जो व्ह्यू आहे, जी हवा आहे, तुम्ही अरे बाबा तुम्ही बघू शकता. एक चॅनल आहे. आता आम्ही पार्किंगच्या पोहोचलो लोहगडच्या. इकडं पार्किंगवाला आहे, लकी इथं उभा आहे. आम्ही नाश्ता करतोय, वडापाव मागितलेला आहे, तो खातो आम्ही. तर काय तुम्ही बघू शकता पाठीमागं लोहगड आहे. नऊ वाजता लोहगडचा मेन दरवाजा उघडतो. तर अजून आम्ही आता नाश्ता बिष्टाच करतो. तर नाश्ता आमचा झालेला आहे. आणि आता तिकडे
चला मित्रांनो, आता आपण किल्ला चढायला सुरुवात करत आहोत. हे पायऱ्या आहेत.
इकडे
कितना लोग? चार लोग हैं हम लोग, वो तीन लोग पीछे से आ रहे हो. मित्रांनो, हे आपलं तिकीट आहे, आपलं तिकीट भेटलेलं आहे, चार तिकीट.
काही जो पुढचा आता मी बघतोय तो वाटतं व्ह्यू पॉइंट आहे इथला. काही आता आपण गणेश दरवाजाच्या आहोत. दोन्ही साईडला गणेश बाप्पाची मूर्ती आहेत. तर गाईज आता आम्ही गणेश दरवाजाच्या आतमधून गेलो आहोत. इथं काही तोफा ठेवलेले गेलेले आहेत.
जय शिवाजी महादेव. तर बघू शकता गाईस, इथे तुम्ही काही तोफा ठेवले गेलेले आहेत. अं, कृपया तोफेवर बसू नये, कोणी तोफेवर बसायचं ना असं स्पष्ट उल्लेख केला गेलेला आहे. तर गाईज आता आम्ही आतमध्ये चाललो आहोत. अं, मला वाटतं इथं सैनिक लोक किल्ल्याचं रक्षण करण्यासाठी असतील. या जागेवरनं बाहेरचं पूर्ण व्ह्यू दिसतं. गाईज मी आता गणेश दरवाजाच्या वरती आहे. अं, तुम्ही इथं बघू शकता कसा व्ह्यू आहे. वरती ही अं, तटबंदी आहे वाटतं. आजूबाजूचा व्ह्यू तुम्ही बघू शकता. गणेश दरवाजाच्या वरती थोडा इथून उभं राहायला एक जागा आहे. ज्या जागेवर मी आता आहे त्या जागेवरनं गणेश दरवाजा आणि त्या पुढील पूर्ण परिसर दिसतं. काहीच किल्ल्याकडे जाणारा दोन रस्ते आहेत, जाणारा रस्ता एक खाली जाणारा रस्ता. तर आपण पहिले खाली जाणाऱ्या रस्त्याकडे जाऊ, तिकडे काय आहे ते बघूयात. असं म्हणतात की तिथे अं, जुन्या काळातील वॉशरूम बांधले गेले आहेत आणि गुफा आहेत. तर आपण बघूयात कसं आहे. मी पहिल्यांदाच अं, लोहगडला आलेलो आहे. तर गाईज आपण जाऊयात या रस्त्याने. वारा आहे गाईज, मित्रांनो इथं खूप वारा आहे. अं, आता हा तर हा गणेश दरवाजा होता, तो सध्या लपलेला आहे. म्हणजे तो बांधला जसा गेलेला आहे की दुश्मनांचा हल्ला जर झाला तर कसं होईल, वाचता येईल आपल्याला. इकडनं असा ही व्ह्यू आहे, जागा आहे. आतमध्ये काही तिथं काहीतरी आहे, ती एक गुफा आपण बघतोय आतमध्ये जाऊन. अंधार बुक काय काही खोल्या बांधल्या गेल्यात काही तिथं. सध्या याच्यामध्ये चिखल आहे भरपूर. तर गाईज खूप चिखल आहे आतमध्ये. आता इथनं बाहेर निघालो गाईज मी. तर या साईडला वॉशरूम आहेत जुन्या काळातील. गाईज मी आता गणेश दरवाजाच्या वरती आहे. इथनं आम्ही असे सरळ सरळ गणेश दरवाजाकडे आलो. नंतर तिथनं असा एक रस्ता इकडे येतो आणि जर नीट बघितलं तर इथे एक होल आहे. त्या होलातनं डायरेक्ट खाली पायऱ्यांची इथं दिसतं. म्हणजे याचा अर्थ कधी हमला बिमला झाला असेल, वार करण्यासाठी हे बारीक बारीक होल ठेवले गेले आहेत. प्रत्येक ठिकाणी असे होल आहेत जो पायऱ्यांचा व्ह्यू दाखवतो. गणेश दरवाजाच्या इथून आपण वरती आलो. खालचा पूर्ण एरिया आपण एक्सप्लोअर केला. आता आपण नारायण दरवाजाकडे आलेलो आहोत. तर बघूयात नारायण दरवाजा.
तर मित्रांनो, आपण नारायण दरवाजाच्या येथे आहोत. पहिले गणेश दरवाजा, आता नारायण दरवाजा. तर आपण गाईज आता नारायण दरवाजाच्या वरती आलो आहोत. इकडनं असं वरती जातोय, काय बघूयात आपण. ही जागा सुद्धा ही जागा सुद्धा अं, किल्ल्याचं रक्षण करण्यासाठी बांधली गेली असेल. असं म्हणतात की या किल्ल्याचं नाव लोहगड का पडलं, कारण की या लोहाच्या शिगाने जॉईंट मारलेला हा किल्ला होता. दोन दगड जॉईंट करण्यासाठी सिमेंट, त्या काळी सिमेंट नाही तर या किल्ल्यासाठी लोखंडा लोखंडाच्या सागड्या लावल्या गेल्या होत्या, त्याच्याने हे जॉईंट केलं गेलं होतं, त्यामुळे याची मजबूती होती, म्हणून याचं नाव कदाचित लोहगड असं पडलं. माकड इथं बसलेलं आहे. गाईज, हा गणेश दरवाजा, हा जो आहे तो नारायण दरवाजा. तर गाईज, त्या काळातील धान्यकोठी होती. सध्या या धान्यकोठीमध्ये पाणी जमा झालेलं आहे. तुम्ही बघू शकता गाईज, पाणी हा खूप करकरीत कोरा आहे. त्या काळातील ही धान्यकोठी सध्या याच्यात पाणी साचलेलं आहे. तर फायनली आता आम्ही हनुमान दरवाजाकडे पोहोचलो आहोत. पहिले गणेश दरवाजा, नंतर नारायण दरवाजा, आता आपण पोहोचलो हनुमान दरवाजाकडे. आता फक्त राहिलाय महादरवाजा. तर आता आपण महादरवाजाकडे पोहोचलो गाईज. तुम्ही बघू शकता या साईडला हनुमान आहे हनुमानजी, या साईडला सुद्धा हनुमानजी आहे. गाईज, आता आपण इथं आहोत. आपल्याला हे सर्व गड आता फिरायचं आहे. ओके मित्रांनो, फायनली आपण लोहगड किल्ल्यावरती चढलेलो आहोत. गाईज, हा मकबरा आहे. आतमध्ये मकबऱ्यामध्ये दोन कबरी आहेत आणि वरती नक्षीकाम केलेलं आहे आणि चारी बाजूला चार कळसं होती, ते आता सध्या नाही आहेत. याच बाजूला गाईज तोफ आहे. हा सभागृहाचा सदर आहे. त्या काळातील सभागृहाच्या सदरामध्ये तुम्ही बघू शकता गाईज तोफी आहेत. एक, दुसरी तोफ, तिसरी तोफ, तीन तोफ आहेत. तर गाईज आपण सदर बघितला. आता आपण महादेव मंदिर, त्र्यंबक तलाव, सोळा कोडी तलाव आणि विंचूकडाकडे जाण्याचा मार्ग आहे हा. तर आपण पुढे पुढे जाऊयात. विंचूकडा बघूयात, त्र्यंबक तलाव बघूयात, लोहगडावरती काय काय बघण्यासारखे ते सर्व आज आपण बघूयात.
गाईज, हा त्र्यंबक तलाव आहे. महादेव मंदिराच्या पाठी असे छोटे छोटे तलाव पाणी साठवण्यासाठी ठेवले गेलेले आहेत, बनवलेले गेलेले आहेत. मित्रांनो, आपण आता विंचूकाटाकडे चाललो आहोत. तुम्ही बघ शक बघू शकता विंचूकाटा किती लांब आहे. तर मित्रांनो, आता आपण सोडा कोणी तलावाकडे आलेलो आहोत. तर बघूयात आपण. इंग्लिशमध्ये इंग्लिशमध्ये याला सिक्स्टीन साईड टँक असे म्हणतात. सोडा कोणी का म्हणतात? अष्टकोन, तसे सोडा कोन. सोडा कोणाची याला फेसिंग आहे. मित्रांनो, हा सोडा कोणी तलाव आहे. मित्रांनो, ह्या मित्रांनो हा त्या काळातील वरवंटा असेल की काय असेल, दळण करण्यासाठी गोल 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 काय असेल ते कमेंट करा. माझ्या अंदाजाने तेच असेल, तुम्ही सांगा. तर मित्रांनो, आता आपण विंचू काट्याकडे चाललेलो आहोत. तर आपण बघितलं त्र्यंबक तलाव, सोडाकोणी तलाव, आता शंकरांचं मंदिर, आता आपण चाललो विंचू काटाकडे. विंचू काटाची इथं आम्ही आता पोहोचलो आहोत. खाली एक खाली एक जागा आहे, तिथं आम्ही एक्सप्लोर करायचं बघतो.
गाईज, आमचं लोहगड फिरून झालेलं आहे. ब्लॉग कसा वाटला ते सांगा. आता आम्ही जेवण बिवण करू. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Thank you for watching. Bye.